चाकू प्लॅन करण्यापासून तर गळ्याला रक्त लावण्यापासून ड्रगचा धंदा कसा दाखवायचा, रेड कशी करायची, गिरीश महाजनांची रेड कशी करायची, रेडमध्ये कशा वस्तू प्लॅन करायच्या, कसे करून केस मोक्कामध्ये कशी फिट करायची, याचे नियोजन कसं करायचं, गुन्हेगारी स्वरूपाचा कट सरकारी वकील रचतोय. राज्याचे मंत्री जयकुमार गोरेजी यांच्या संदर्भात घडलेली जी घटना आहे, प्रभाकरराव देशमुख 100 वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत. शेवटी त्यांच्याही घरी 22 वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीवर त्याचा काय परिणाम होत असेल. आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार. आता याची चौकशी होईल. ही कथा एका अशा कत्तलखान्याची आहे की ज्या ठिकाणी विरोधकांच्या संदर्भात त्यांची कत्तल कशी करायची या संदर्भातले षडयंत्र शिजतायत. कथा खूप मोठी आहे, इतकी मोठी आहे आणि इतकं मटेरियल आहे की कमीत कमी 25 ते 30 वेब सिरीज याच्यावर तयार होते. इतकं मटेरियल माझ्याकडे आहे. हे कथानक सत्य घटनेवर आधारित आहे. चाकू प्लॅन करण्यापासून तर गळ्याला रक्त लावण्यापासून ड्रगचा धंदा कसा दाखवायचा, रेड कशी करायची, गिरीश महाजनांची रेड कशी करायची, रेडमध्ये कशा वस्तू प्लॅन करायच्या, कसे करून केस मोक्कामध्ये कशी फिट करायची, याचे नियोजन कसं करायचं, गुन्हेगारी स्वरूपाचा कट सरकारी वकील रचतोय. आणि पुढे त्याच्यामध्ये पोलीसही आले आहेत. FIR ही सरकारी वकिलांनी लिहून दिला, साक्षीदार सरकारी वकिलांनी तयार केले, घटनाक्रम जोडण्याचं कसं जोडायचं ते सरकारी वकिलांनी सांगितलं, जबान्या सरकारी वकिलांनी पाठ करून घेतल्या, रेड करण्याकरता व्यवस्था त्यांनी केली. आमचे एक माजी नेते जे आता तुमच्या पक्षात आहेत त्यांनी ती व्यवस्था करून दिली. हॉटेल बुकिंग झालं, पैसे कसे कॅशमध्ये द्यायचे ते झालं. त्यांचा दावा आहे की साहेबांनी सगळ्या फायली माझ्याकडे दिल्या आणि त्यातले काही दावे खरे दिसत आहेत. या आपल्या जे व्हिडिओ दिले आहेत ना, याचे हे खरं म्हणजे प्रत्येक घटनेचा एक एक छोटा छोटा व्हिडिओ पण मी तयार केला आहे, तोही अध्यक्ष महोदय आपल्याला सोपं जावं म्हणून मी नंतर पाठवतो आपल्याला. आपण राजकारण करतो, पण राजकारण करत असताना कोणाला जीवनातनं उठवायचं अशा प्रकारच्या हेतूनं जर त्या ठिकाणी राजकारण होत असेल तर ते राजकारण योग्य नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की त्यांच्या संदर्भातली जी केस होती ती केस 16मध्ये रजिस्टर झाली, 19मध्ये ती संपली. खरं म्हणजे ते तेव्हा सत्ता पक्षातही नव्हते, ते आमच्यासोबत नव्हते, पण ती हरकत नाही आहे कुठेही असलं तरी. आणि त्याच्यानंतर अचानक हे उकरून काढायचं, आणि म्हणून मी त्यांच्या हिमतीची दाद देतो. त्यांना लाचेची मागणी झाल्यानंतर की आम्हाला हे प्रकरण मिटवायचं, त्यांनी हा निर्णय घेतला की मी या प्रकरणात दोषी नाही, मला कोर्टाने त्यात सोडलेलं आहे. त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली. तक्रार केल्यानंतर ट्रॅप लावला ट्रॅप लावून सगळं कन्व्हर्सेशन हे त्या ठिकाणी टेप झालं. मग ज्यावेळेस पोलीस विभागाची खात्री पडली की मागणी योग्य, म्हणजे मागणी केलेली आहे, तक्रार योग्य आहे, त्यावेळी पोलिसांनी सापळा रचला आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी हँडओव्हर करताना कॅश त्या आरोपीला पकडण्यात आलेला आहे. त्यानंतर तुषार खरात नावाचा एक तथाकथित यूट्यूबर आहे तो, आणि असे काही लोकांचे नेक्सस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याच्यामध्ये 3 तक्रारी झाल्या आणि तिसरी तक्रार तळबीड पोलीस स्टेशनमध्ये उमेश मारुती मोहिते यांनी केली. कारण ही जी महिला आहे ही सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची आहे वगैरे अशा प्रकारचा जो खोटा प्रचार करण्यात आला त्याच्याविरुद्ध ही तक्रार त्याच ठिकाणचे उमेश मोहिते यांनी केली. आता या सगळ्यांचं जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे 150-150 फोन आहेत ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी. या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये 100 वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा मला जसं वाईट वाटतं, मी काही त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. आता याची चौकशी होईल. आम्ही एखाद्याला आमचे आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत, पण अशा प्रकारे कोणाला जीवनातनं उठवून टाकायचं अशा प्रकारची कॉन्स्पिरसी जर या ठिकाणी होत असेल तर हे चुकीचं आहे.